आता या ठिकाणी मुळानगर सांगवी येथे अ, आपण उभे आहोत आणि या ठिकाणी अ, जो अ, मुळशी धरणातून जो पाण्याचा विसर्ग सत्तावीस हजार पाचशे अ, सुरू आहे, त्याच्या अनुषंगाने पाण्याची अ, पातळी वाढलेली विचारात घेऊन इथल्या जवळपास पन्नास अ, नागरिकांना आम्ही अ, त्या महापालिकेच्या जवळच्या अहिल्यादेवी शाळेमध्ये शिफ्ट केलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी यांचे जे प्रिव्हेंटिव्ह आदेश आहेत, माननीय आयुक्त अ, महानगरपालिका पी सी एम सी यांच्या निर्देशानुसार येथील अ, नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि अ, त्यांच्या पुढचा संभाव्य परिस्थितीचा विचार करून जवळपास पन्नास ते साठ लोकांना आपण अ, या ठिकाणी अ, शाळेमध्ये स्थलांतरित केलेलं आहे. त्यांची तिथं सर्व राहण्याची, खाण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे आणि आम्ही सर्व अ, शहरामध्ये अ, पूर्ण परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहोत. सर्व रात्रीसाठी आमच्या टीम डिप्लॉय केलेल्या आहेत आणि एन डी आर एफ आणि यांच्याशी सुद्धा आम्ही अ, संपर्कात आहोत.
एनडीआरएफची टीम कधीपर्यंत येईल असं वाटतं?
नाही, आम्ही त्यांच्याशी संपर्कामध्ये आहोत. आम्हाला गरज लागली की आम्ही त्यांना अ, बोलावू, त्यानंतर ते तात्काळ.